नमस्कार, Purva's Recipe Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण मस्त खमंग खुसखुशीत त्याचप्रमाणे पौष्टिक अशी आणि जाळीदार अशी छान धिरडी तयार करणार आहोत. अतिशय सुंदर होतात, पौष्टिक आहेत. यामध्ये आपण भरपूर सारा पालक वापरलेला आहे, त्याच्यामुळे अतिशय ही धिरडी पौष्टिक आहेत. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडतील ह्याची 100% खात्री आहे. मुलांनासुद्धा, लहान मुलांनासुद्धा अगदीच तुम्ही ही धिरडी देऊ शकता. बघू शकाल रंग टेक्स्चर अतिशय सुंदर आलेला आहे आणि जाळी बघू शकाल काय सुरेख पडलेली आहे. अतिशय पौष्टिक आहेत, झटपट बनवून तयार होतात. जरूर अशा पद्धतीने ही धिरडी करून बघा. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आवर्जून जाऊन सबस्क्राईब करा. सुरुवात करूयात. तर इथे एक मिक्सरचं भांडं घेतलंय, यामध्ये 15 ते 20 पालकाची पानं मी ब्लांच करून घेतली, ती घालून घेऊयात. त्यानंतर 4 ते 5 इथे लसणाच्या पाकळ्या घालायच्या. एक छोटासा आल्याचा तुकडा यामध्ये घालून घेते आणि यामध्ये साधारण 2 टेबलस्पून आपल्याला पाणी घालायचं आहे आणि छान अशी ह्याची आपल्याला प्युरी बनवून तयार करायची आहे. अजिबातही पालकाचे चंक्स किंवा लसणाचे चंक्स राहता कामा नयेत. एकदम फाईन अशी प्युरी आपल्याला इथे बनवून तयार करायची आहे. तर बघू शकाल एकदम बारीक असं मी हे मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. बघू शकाल इथे तुम्ही मस्त. आता एका बोलमध्ये अर्धा कप आपल्याला इथे तांदळाची पिठी घ्यायची. त्यानंतर आता ही जी प्युरी आपण तयार करून घेतली आहे पालकाची, ही संपूर्ण प्युरी आपल्याला यामध्ये घालून घ्यायची आहे. मिक्स करूयात व्यवस्थित. मस्त अतिशय पौष्टिक आहेत. तांदळाच्या पिठाचा यामध्ये वापर केलेला आहे आणि ही संपूर्ण प्युरी यामध्ये घालून झाली की गरजेनुसार यामध्ये थोडं थोडं पाणी घालायचं. मिक्सरच्या भांड्यामध्ये जे चिकटलं होतं त्याच्यातच पाणी घातलं आणि हे पाणी यामध्ये घालून घेतलं. मिक्स करून घेऊयात व्यवस्थित. मिक्स करून झालं की यामध्ये एक चमचाभर आपल्याला दही घालायचे आणि छान असं सरसरीत बॅटर बनवून तयार करायचे. बॅटर बनवून झालं की यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं, अगदी पाव चमचा साखर घालायची, अर्धा चमचा लाल तिखट घालायचं, त्यानंतर अर्धा चमचा जिरे घालायचे, पाव चमचा हिंग घालायचा. लाल तिखटाच्या ऐवजी हिरव्या मिरचीचा वापर केला तरीसुद्धा चालणार आहे. मग जेव्हा तुम्ही पालकाची प्युरी बनवणार आहात त्यामध्येच तुम्ही हिरवी मिरची घालू शकता. तर बघू शकाल अशा पद्धतीची कन्सिस्टन्सीचं हे बॅटर बनवून तयार करायचं. आता इथे गॅसवरती पॅन गरम होण्यासाठी ठेवला, यामध्ये एक चमचाभर साधारण तेल घातलं आणि छान अशी ह्याची धिरडी अशा पद्धतीने सोडून घेतली. पॅन किंवा तवा कडकडीत आधी गरम करून घ्यायचा आणि मगच कडेने सुरुवातीला धिरडी सोडायची, नंतर मध्यभागी सोडायची. आता एक साईड व्यवस्थित भाजून घ्यायची, पलटवून घेऊयात. वा, जबरदस्त काय सुंदर जाळी पडली आहे बघू शकाल इथे तुम्ही, आणि रंग बघू शकाल किती सुंदर आलेला आहे. दोन्ही साईडनी छान खरपूस असं हे धिरडं भाजून घ्यायचं. भाजून झालं की एका अशा पद्धतीच्या जाळीवरती काढून घ्यायचं. मस्त. आता अजून एक धिरडं तुम्हाला करून दाखवते. तर बघू शकाल पॅनमध्ये एक चमचाभर तेल घालून घेतलं. तेल छान गरम झालं की कडेने हे धिरडं आपल्याला आधी सोडून घ्यायचे.
आणि नंतर मग मध्यभागी सोडून घ्यायचं. मध्यभागी पॅनची तव्याची हीट जास्ती असते म्हणून मध्यभागी सगळ्यात शेवटी सोडायचं. एक साईड भाजून घ्यायची आणि पलटवून घ्यायचं. वा, प्रत्येक धिरड्याला बघू शकाल जाळी किती सुंदर पडलेली आहे. त्याच्यामुळे कोणतंही धिरडं असू देत, तवा किंवा पॅन कडकडीत गरम असणं अतिशय गरजेचं आहे, तरच धिरड्यांना किंवा घावनांना जाळी अतिशय सुंदर पडते. बघू शकाल रंग टेक्स्चर अतिशय सुंदर आलेला आहे या धिरड्यांना. पालकाचा वापर आहे म्हणून अतिशय पौष्टिक देखील आहेत. आता ही साईड भाजून झाली की पलटवून घ्यायचं. वा, मस्त. तर हे धिरडंसुद्धा छान भाजून झालं की एका अशा पद्धतीच्या जाळीवरती काढून घ्यायचं. अशाच पद्धतीने इथे सर्व धिरडी बनवून तयार करून घेतली. ही धिरडी इथे मी टोमॅटो सॉससोबत सर्व केलेली आहे. तुम्ही कशासोबतही खाऊ शकता, दह्यासोबत, लोणच्यासोबत, कशासोबतही खाऊ शकता. अतिशय सुंदर होतात, रुचकर होतात, झटपट बनवून तयार होतात. जरूर अशा पद्धतीने ही धिरडी करून बघा आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आवर्जून जाऊन Purva's Recipe Marathiला पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन कोऱ्या अशाच सुंदर छान रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.